नमस्कार. आज 19 ऑगस्ट, वार सोमवार, 2024 या दिवशी मी कळमसरा लोहारा ह्या गावात प्लाट भागात आलो आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, प्लाट भागात येताना मला एक असं आजोबा पंजोबाच्या वेळेस जे जिम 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 असायच्या, व्यायामशाळा असायच्या त्यावेळेस, त्या अशा पद्धतीच्या असायच्या. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे पाहू शकता, ह्या ज्या प्लेटी आहे ह्या कोणत्या लोखंडाच्या किंवा लबराच्या नसून ह्या अक्षरशः सिमेंट आणि सिमेंट, खडी आणि रेती याच्यामध्ये बनलेलं आहे. आणि हे ठेवण्याचं जे स्टँड म्हणतो आपण ते पण लाकडाचं आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे चेस्टचं जे मशीन आहे, अक्षरशः या मुलांनी एक घोडसणीसारखं त्यावेळेस वाका गोधड्या ठेवण्याचे घोडसणीसारखं त्यांनी ते केलं आहे. आणि तिच्यावर या दोघं ठुण्या करून सर ह्या प्लेटी ह्या पण सिमेंटच्या आहे आणि रॉड लोखंडी. हे पाहू शकता तुम्ही, हे जे मशीन आहे हे मशीनसुद्धा त्यांनी एक इथे हाईटचं आहे आणि इथे दोरीनं अक्षरशः हे इथे हे करून सांग हे पण यांनी सिमेंट आणि रेतीचं केलं आहे. हे स्टँड त्यांनी एक इंगलमध्ये केलं आहे. आणि ह्याच्या प्लेटी आहे ह्या पण त्यांनी सिमेंटमध्ये आणि दोघं प्लेटीच्या मध्ये अक्षरशः त्यांनी पुठ्ठा टाकला आहे, म्हणजे दोघं प्लेटीचा घसरण होणे म्हणून. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे कॉलर शोल्डरचं जे मशीन आहे हे दोघं ठुण्या लावून सर हे कॉलर शोल्डरचं हे मशीन हे त्यांनी लावलं आहे. आणि मी इथले योगेश भोई,
नाही, प्रशांत भोई.
प्रशांत भोई यांच्या हे वावर आपलं शेत होतं त्यावेळेस, म्हणजे जागा होती, अक्षरशः गवत होतं, कुडाचं घर होतं. तर ते पाडून वगैरे या मुलांनी असं पत्राच्या शेडमध्ये हे अक्षरशः 50-100 वर्षाच्या आधीची असे त्यावेळेस हे जिम पाहायला भेटायची, अशा पद्धतीने जिम केलं आहे. खरोखर प्रशांत भाऊ, एकदम तुझ्या मनापासून तुला अभिनंदन देतो. आणि खरोखर होतकरू आणि हुनेरबाज असे मुलं अक्षरशः आज जामनेरमध्ये AC मध्ये कूलरमध्ये जिम मारू शकत नाही, पण अक्षरशः एवढा गरम याच्यामध्ये मुलं जिम मारतात आणि अशा पद्धतीचे जिम आहे. आणि हे दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला. धन्यवाद.